बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. Raj Thackeray भाजपाच्या हातातलं खेळणं झाले आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. राज ठाकरेंनी काय करावं हे फडणवीस ठरवतात असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. शपथ घेताच अजित पवारांची एक हजार कोटींची मालमत्ता मुक्त झाली असा टोला या ठिकाणी राऊतांनी लगावलाय. निवडणूक आयोगानं डोळ्यावर झापडं घातलंय का असा सवालही राऊतांनी विचारला आहे. संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली. त्यांनी महायुती आणि Raj Thackeray यांना यांच्यावरती निशाणा साधलाय.
मारकडवाडीनं या देशाला एक नवीन आदर्श निर्माण करून दिलेला आहे. मारकडवाडीचे आमदार उत्तम जानकर यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी सांगितलं, मी राजीनामा देतो, जिंकून आले आहेत ते, मी राजीनामा देतो, पण माझ्या मतदारसंघामध्ये माळशिरसमध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. Raj Thackeray यांना खेळवलं जात. Raj Thackeray भाजपच्या हातातलं खेळणं झालं हे आता स्पष्ट दिसतंय. काल देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यातून स्पष्ट झालंय की Raj Thackeray हे भारतीय जनता पक्ष सांगतील त्या पद्धतीनं भूमिका घेत आहेत आणि त्याच्याविषयी मला आता मत व्यक्त करायचं नाही. लोकसभेत, विधानसभेत, आता महानगरपालिकेत देवेंद्र फडणवीस ठरवतायत त्यांनी काय करायचं आहे. एका बाजूला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी बोलायचं नाही, गुजराती मारवाडीमध्येच बोला असा भाजपचा आग्रह आहे, हा दबाव आहे आमच्या लोकांवर, मराठी लोकांवर. आणि त्या भाजपचं नेतृत्व करणारे देवेंद्र फडणवीस हे Raj ठाकरेंनी काय भूमिका घ्यावी, Raj ठाकरेंनी कोणाबरोबर जावं हे पत्ते पिसत बसले असतील तर त्या, त्या संदर्भातली भूमिका आहे ही Raj Thackeray यांनी जाहीर केली पाहिजे. आम्ही काय बोलणार? आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी आम्ही आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू हे आम्ही वचन देतो.